महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी पंच्याऐंशी वर्षावरील वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांना गृहमतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ही सर्व प्रक्रिया म्हणजे एक प्रकारचं मतदान केंद्रच होय. मतदान केंद्रावर ज्याप्रमाणे मतदान पथक रवाना होतं, अगदी त्याचप्रमाणे जिल्ह्यातील दहाही मतदारसंघातील गृहमतदानाच्या प्रक्रियेस संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशानुसार आज सकाळी सुरुवात झाली. भारत निवडणूक आयोगानं मतदानाची प्रक्रिया अधिकाधिक सुलभ व्हावी म्हणून विविध उपक्रम राबवण्याचे निर्देश दिलेत. त्यानुसार पंच्याऐंशी वर्षावरील वयोवृद्ध मतदार आणि दिव्यांग, चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक दिव्यांगत्व अशा मतदारांना गृहमतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून दिनांक सोळा नोव्हेंबरपर्यंत मतदान केंद्रात जाऊन मतदान करणं शक्य नसलेल्या चार हजार सहाशे एक गृहमतदान होणार आहे. गृहमतदान प्रक्रिया म्हणजे एक प्रकारचं मतदान केंद्रच आहे. या मतदान प्रक्रियेत मतदान केंद्राध्यक्ष, मतदान केंद्र अधिकारी, एक दोन तीन, एक शिपाई आणि बंदोबस्ताला पोलीस असे पथक असतं. हे पथक मतदाराच्या घरी पोहोचल्यानंतर त्यांना आपण कोण आहोत आणि कशासाठी आलो आहोत याची माहिती देतात. त्यानंतर मतदान केंद्रावर होणाऱ्या प्रक्रियेप्रमाणेच संपूर्ण प्रक्रिया पार पाडली जाते. मतदान केंद्राप्रमाणेच येथे मतदान प्रक्रिया पूर्णपणे गोपनीय पद्धतीने पार पाडली जाते. त्यामुळं मतदानाची गुप्तता कायम राहते. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मतपत्रिका दोन पाकिटात बंदिस्त करून मतपेटीत टाकली जाते. त्यामुळं गृहमतदानाची प्रक्रिया म्हणजे एक प्रकारचं मतदान केंद्रच असतं.